हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rash. रॅशच्या मराठीत अर्थ अविचारी, अदूरदर्शी, साहसी, हूड, उतावीळ, उतावळा, त्वचेवरील पुरळ, फुटलेले पेव, अंगावर उठलेले पित्त, उगवण किंवा स्फुटन सुळसुळाट होत आहे. रॅशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She made a rash decision and now she is suffering for it. दुसरा वाक्य आहे, I woke up covered in a rash. तिसरा वाक्य आहे, Think twice before doing anything rash. चौथा वाक्य आहे, Have you consulted a doctor about your rash?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.